नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज श्री सुधाकरराव कवडूजी मांदाडणे, मुक्काम दाभा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी श्री विघ्नहर्ता सीड्स चे प्रथमेश या वाणाची पीक बघण्यासाठी आपण आलेलो आहे. श्री शेतकऱ्याचे म्हणण्यानुसार ते जे मनोगत देतात हे ऐकून घ्या. काकाजी, आज तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुधाकर कवडूजी मांदाडे.
मुक्काम?
दाबा.
पूर्ण तालुका?
तहसील बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ, पोस्ट दाबा.
Mobile number?
95521306660.
काका, तुम्ही हे जी व्हेरायटी लावली आहे प्रथमेश, श्री विघ्नहर्ता सीडची ही व्हेरायटी, हे कुठून लावली, कोणाकडून घेतली?
हा. हा हा. प्रदीप लुणावत.
लुणावत ॲग्रो एजन्सी, दाबा.
दाबा.
अच्छा, कशी काय वाटली तुम्हाला?
हे जेव्हा आम्ही पहिले हे व्हेरायटी लावायच्या पहिले 4-5 वर्ष लावू सोयाबीन 335 करिश्मा, त्याच्यापेक्षा सवय चांगली वाटून राहिली आहे. एवढ्या 100-125 शेंगा आम्ही अजून आमच्या वावरात पाहिल्या नाही सोयाबीनले.
तुमच्या शेतामध्ये लावून किती तारखेची आहे ही?
हे 21 तारीख.
21 जून.
जून.
आज 9 9 आज 8/9/2025 सोमवार.
हा.
अडीच महिने.
अडीच महिने झालेले आहे.
अडीच महिने.
हे पीक अडीच महिन्याचं पीक आहे.
अजून
आणि या व्यतिरिक्त तुम्ही अजून कुठल्या व्हेरायट्या लावल्या आहे तुमच्या शेतामध्ये?
करिश्मा लावली.
करिश्मा लावली.
हो.
आणखीन?
आणखीन परत?
परत अजून अडीच चक्रामध्ये अजून प्रथमेश आहे.
परत पुन्हा प्रथमेश.
प्रथमेशच्या किती बॅगा लावल्या?
तर प्रथमेशच्या लावल्या बॅगा 15 बॅगा.
15 बॅगा.
अच्छा, 15 बॅगा लावल्या.
हा हा.
तर या 15 बॅगामध्ये आणि दोन्ही व्हेरायट्यामध्ये जर तुलना केली, तुम्हाला आजच्या परिस्थितीमध्ये सोयाबीन कोणतं चांगलं वाटत आहे?
प्रथमेश.
प्रथमेश चांगला वाटतं.
प्रथमेश चांगलं वाटत.
हा.
काय काय म्हणणं आहे तुमचं ह्या वाणाबद्दल, काय म्हणणं आहे?
या वाणावरलं बा फक्त एवढंच आहे का हे लवकर आलं बा पाण्या पावसाच्या ना, पण सोंगू दिलं तर बरं बा, डर लागून राहिला पाण्या पावसाचा. 335 ले म्हणजे कसं पाणी निघून जाते, परतीचे पाणी निघून जाते. हे परतीच्या पाण्यात जर सापडलं तर एवढी मोठी मेहनत मग वाया जाईल, एवढं डर लागून राहिला, बाकी काही नाही.
काय होत नाही काका, याला जे आहे तुम्ही याचा ताना जर बघितला तर किती पाऊस येऊ द्या.
हा. हा.
आज मला सांगा, पाऊस कमी होईल का तुमच्याकडं?
कालच्या पाणी झाला.
चांगलाच पाऊस.
जोरदार झाला.
जोर झाला.
हा.
बरं, काही व्हरायटीला प्रॉब्लेम?
काहीच नाही, काहीच नाही.
काही कुठला
तुम्ही पावसाचं टेन्शन घेताय?
नाही, काही
काही कुठला आजार वगैरे आढळला तुम्हाला तुमच्या वाणावर?
नाही, याच्यावर काहीच नाही.
वगैरे?
आढळ नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अळी. काही पिवळा जो आजार आता आलेला आहे?
आम्हाला प्रदीप भाऊन पहिलेच सांगितलं होतं, हे व्हेरायटी जर लावसान याच्यावर म्हणे बुरशी नाही येणार, तर म्हणे काहीच नाही येणार म्हणे, मला गॅरंटीवर लावून द्या म्हणे बिंदास. मग आम्ही त्याचाही सपोर्ट घेतला, जाऊ द्या म्हणलं, असा खुशीगंज मला काही नाही सांगून राहिला.
तलबदार. म्हणलं यायच्याही मताने एक वर्ष काही हो जुवा खेळल्यासारखं.
नाही, पण आता तुम्ही जे बघताय की तुमच्या हाताशी आता हे उगलंय.
हा,
आता तुम्ही बघताय करिश्मा आता नावाजलेली कंपनी आहे.
आपण लावणार नाही दिले.
<laughs> ते नंतर आता विगोर नावाजलेली कंपनी आहे.
हा,
आता आपण तर नौखे असून सुद्धा आपण जी व्हरायटी दिली तुम्हाला, तर काय तर आळी वगैरे कुठं तुम्हाला आढळली का?
हेच लावू. हा, नाही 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 नाही, 2 फुवारे झाले, बाकीचे जे येळा तीन तीन फुवारे मारो.
किती स्प्रे झाले तुमचे? हा,
अच्छा,
या फुवारीने फक्त 2च फुवारे खाल्ले.
म्हणजे या व्हरायटीवर तुमचं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचा रोग वगैरे नाही
नाही नाही नाही नाही, फुवाराचा खर्च कमी आहे.
आता आपण आजूबाजूला बघतो पिवळे आलेले आहे सोयाबीन
हो हो
दुसऱ्याचे?
दुसऱ्याचे, तर हे तुम्हाला असं काही दिसतं का तुमच्या शेतामध्ये?
हो हो, काहीच नाही काहीच नाही काहीच नाही.
बरं काका, आता याला शेंगा किती असेल तुमच्या अंदाजे?
तर मला अंदाजाने याले कमीत कमी 125 शेंगा असायला पाहिजे, 100च्या वर.
सव्वा. बर, आणि आता तुमच्या अंदाजे किती थैले होतील तुमचे?
ॲव्हरेज किती द्यायला पाहिजे तुम्हाला?
आवरेज का?
हा
आता आम्हाला जे बाकीचं जे पेरो तर करिश्मा पेलो तर आम्हाला एकरी 8-9 पोते आवरेज समजा देत होता.
हा येत होते. बर,
तर ह्या येराटीने असं वाटते आम्हाला का बा एकरी 10 क्विंटलच्या वरच देते.
हा, 10 क्विंटलच्या वर.
10 क्विंटलच्या वरची येराटी आहे, 10-12.
हे बघा, आपण हे झाड बघितलेलं आहे, पण तुम्ही शेतातलं पीक पण सुद्धा बघू शकता.
हा
हे बघा,
हो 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 हो
हे बघा, हे काढलेलं झाड आहे एक, परंतु हे सोयाबीन बघा शेतात आलेलं सर्व पूर्ण अशाच पद्धतीत आहे.
बरं काका, याची तुम्ही पेरणी केली तर दाणा कसा होता?
हो, ठोकळ.
ठोका दाणा होता, वजन होतं, म्हणजे उत्पन्न साहजिकच वजनदार भरणार.
हो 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 हो, जण हो हो हो,
मला सांगा, जास्त शेंगा किंवा त्याला महत्व आहे का वजनाला महत्व आहे?
जास्त शेंगा.
जास्त शेंगाला महत्व आहे.
हा हा.
अच्छा, आता प्रदीप भाऊचं पण मनोगत घेऊया. सर आता
लुणावत ॲग्रो एजन्सीचे संचालक श्री प्रदीप भाऊ लुणावत यांच्या मतानुसार यांचं मनोगत काय आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
नमस्कार. आज आम्ही शेतात आलो असता भाऊ भेटले, चला म्हणे आपल्या शेतात प्रथमेश व्हेरायटी आहे. माझ्या लक्षात नव्हतं राहिलं का त्यांनी आधी इथे पेरली आहे म्हणून. तर मग आलो त्यांच्या शेतामध्ये पाहायला आम्ही. खरोखरच एक्सलंट प्लॉट आहे आणि याच्यावर म्हणजे कुठल्याच प्रकारचा अटॅक नाही, म्हणजे येलो मोजॅक, आणि नंबर ऑफ शेंगा पण जास्त आहे बाकी व्हेरायटीपेक्षा.
सरसकट तीन दाण्याची शेंग आहे.
आणि दाणा पण चांगला भरलेला आहे आजच्या बाकी व्हेरायटीच्या तुलनेमध्ये. आणि ऑल ओव्हर तीन दाणी शेंग आहे, दोन दाणी क्वचितच आहे, एक 2-3%.
तीन जणी जास्त आहे.
सगळं तीन महिने ते अजून मॅच्युरिटी ते काका.
आणि बाकी झाड चांगलं डेव्हलप झालेलं आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद काका.
धन्यवाद. कार्यक्रम ज्या या जोगती व्हेरायटी आहे इथं.
नाही, आहे आहे.
प्रदीप भाऊ कार्यक्रम.